नमस्कार, Kitchen's Queenमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण Bournvita Powder घरच्या घरी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर लहान मुलांना तुम्ही Bournvita किंवा हॉर्लिक्स देत असाल त्यापेक्षा तुम्ही घरच्या घरी अगदी हेल्दी अशी इम्युनिटी बूस्टिंग पावडर तुम्ही घरच्या घरी तयार करू शकता. त्यासाठी मी एक कप काजू घेतलेले आहेत. तुमचे प्रमाण तुम्ही तुमच्या वाटीनुसार कमी जास्त करायचे आहेत. 1 कप काजू आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत. मंद गॅसवरच भाजायचे आहेत, चांगले असे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. 1 वाटी घेतलेले आहेत. तर काजू आपले थंड व्हायला ठेवायचे आहेत. त्याचबरोबर मी त्याच वाटीने 1 वाटी बदाम घेतलेले आहेत. तर आपल्याला बदामसुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. हे सर्व ड्रायफ्रूट्स आहे आपल्याला मंद गॅसवरतीच भाजून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर आता मी इकडे अर्धी वाटी पिस्ता घेतलेला आहे. माझे कपचं मेजरमेंट आहे, अर्धी वाटी घ्यायचं आहे आपल्याला. तर इकडे पिस्तासुद्धा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनवर क्लिक करा व शेजारी दिलेला बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून जेव्हा मी माझी नवीन रेसिपी अपलोड करेल तेव्हा त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच येईल आणि तुम्ही माझी रेसिपी लगेच बघू शकता. तर इकडे 1 वाटी मखना घेतलेला आहे, तोसुद्धा चांगला कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मखना कुरकुरीत व्हायला वेळ लागतो, त्यामुळे थोडा जास्त वेळ भाजायचा आहे. आता मखनासुद्धा आपण भाजून घेतलेला आहे. आता मी 1 वाटी ओट्स घेतलेला आहे. ओट्ससुद्धा चांगले आपल्याला भाजून घ्यायचे आहे, व्यवस्थित असे भाजायचे आहेत. तर हे सर्व साहित्य आहेत, हे सगळे ड्रायफ्रूट्स आहेत, ते आपल्याला व्यवस्थित थंड करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला याची बारीक अशी पावडर बनवायची आहे. तर पावडर बनवण्यासाठी तुम्ही मिक्सरचा भांड्याचा वापर करू शकता. आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ही पावडर करून घ्यायची आहे. ही पावडर आपण जी बनवणार आहोत ती एकदम हेल्दी आहे. आपल्या मुलांचं वजन किंवा ताकद तसंच त्यांची इम्युनिटी वाढवण्यासाठी तुम्ही घरच्या घरी देऊ शकता. अजिबात भेसळयुक्त नाही आहे, घरच्या घरी बनवलेली आहे तुम्ही, त्यामुळे बिनधास्त तुम्ही तुमच्या मुलांना रोज म्हटलं तरी सकाळी किंवा संध्याकाळी Bournvita बनवून तुम्ही प्यायला देऊ शकता त्यांना. ते खूप असे इफेक्टिव्ह आहे. पूर्ण अशी होममेड हेल्दी ड्रिंक आपली होणार आहे, त्यामुळे घरच्या घरीच बनवायची आहे. तुम्ही बघू शकता मिक्सरला एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे मी. आता आपल्याला हे बारीक वाटण आहे ते मस्तपैकी चाळूनसुद्धा घ्यायचं आहे. चाळून का घ्यायचं आहे, कारण की त्यामध्ये थोडेसे जाडसर कण राहतात, ते आपल्या मुलांच्या पिताना तोंडामध्ये येऊ नये, त्यासाठी आपण ते पूर्णपणे असं बारीक चाळून घ्यायचं आहे आणि उरलेलं जे आहे ते परत मिक्सरला फिरवून त्याची पावडर करून घ्यायची आहे. एकदम आपल्याला बारीक पावडर बनवायची आहे, म्हणजेच ती दुधामध्ये पटकन विरघळली जाते, मिक्स होते आणि ज्याचे छोटे छोटे कण लागत नाही आणि मुलंसुद्धा आनंदाने व्यवस्थित असे पितात. जर तुमची मुलं ड्रायफ्रूट्स खात नसेल तर तुम्ही ही पावडर बनवू शकता. आता यामध्ये मी अर्धी वाटी कोको पावडर टाकत आहे. कोको पावडरने आपल्या ज्या ही पावडर आहे त्याला चॉकलेटचा फ्लेवर येईल आणि मुलंसुद्धा असं मस्त असे आनंदाने पितील, कारण की चॉकलेट फ्लेवरचं ड्रिंक मुलांना जास्त आवडतं, त्यामुळे कोको पावडर टाकायची आहे. ती बाजारात इझिली अवेलेबल असते. मिक्स करून घ्यायचं आहे. हे तुम्हाला एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायचं आहे, फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. तुम्हाला महिनाभर हे पुरेल. तसेच जर तुम्हाला बनवताना तुम्हाला यात साखरेच्या ऐवजी तुम्हाला जर गुळाचा वापर करायचा असेल तर गुळाचा वापर करायचा आहे, ते खूप फायदेशीर ठरते. साखरेपेक्षा गूळ चांगलाच असतो, त्यामुळे तुम्हाला हे बनवताना टाकायचं आहे. आधीच टाकून ठेवायचं नाही आहे, कारण की कोणाला साखरेमध्ये आवडेल तर किंवा गुळामध्ये आवडत असेल तर तुम्ही ते बनवताना टाकू शकता, त्यामुळे आधीच टाकायचं नाही आहे. आपल्याला हे आता बनवायला घ्यायचं आहे. तर आपण काय करणार आहे, एक चमचा आपण जी पावडर बनवली होती Bournvita पावडर ती टाकायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला जर गूळ टाकायचा आहे तर गूळ टाकायचा, नाही तर साखर टाकायची असेल तर साखर टाकायची. तुम्हाला जेवढं गोड हवं आहे त्यानुसार तुम्ही साखर ॲड करू शकता. मी इकडे गुळाचा वापर केलेला आहे. लहान मुलांसाठी शक्यतो गुळामध्येच बनवून द्यायचं. तर आपण इकडे गरम असं दूध टाकायचं आहे. तुम्ही गरम केलेलं दूध यामध्ये ॲड करायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं जे ड्रायफ्रूट्स आहे ते व्यवस्थित, ती पावडर आहे ती व्यवस्थित मिक्स झाली पाहिजे. खूप टेस्टी आणि मस्त लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. लहान मुलांना हेल्दी ड्रिंक आहे, इम्युनिटी बूस्टर आहे आणि घरच्या घरी बनवत आहे, त्यामुळे यामध्ये कोणतेही भेसळ नाही आहे. तुमचे घरच्या घरी बनवलं तुम्ही लहान मुलांपेक्षा तुम्ही मोठेसुद्धा असेल ते सुद्धा घेऊ शकता. असं नाही की फक्त लहान मुलांसाठीच आहे, तर लहान मोठ्यां सगळ्यांसाठी ही पावडर आहे. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि शेजारी दिलेला आयकॉन प्रेस करा, बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.